आज प्रश्नच पडला, देशमुख परिवारामध्ये लग्न होतं की साखरपुडा, कारण की खूपच छान आणि खूपच मोठा कार्यक्रम झालेला. खूप छान एंट्री झाली वैष्णवीची आणि जावाईच म्हणावं लागन, कारण की बहिणीचा जावाई आणि आमचा जावाई काय एकच. आणि एंट्री झाल्याच्यानंतर मस्तपैकी त्यांचं ring ceremony झालेलं आणि किती सुंदर दिसत होती मुलगी. त्याच्यानंतर ही आमची ताई, साडेगावची ताई आणि दाजी यांचीच गोड अशी वैष्णवी मुलगी आहे आणि खूप छान कार्यक्रम केला ताईनी आणि दाजीनी. जेवणाची व्यवस्था पण खूपच मस्त होती आणि हा कार्यक्रम लग्न आहे की साखरपुडा खरंच. हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता, पाठीमागे माझी आई आणि मावशी. तर आज चाललो आहेत आम्ही परभणी येथे पार्वती मंगल कार्यालय. तेथे काय आहे तर तेथे माझ्या मावस बहिणीच्या मुलीचा आज आहे साखरपुडा आणि ही आमची वंदनाताई आणि बाजूला भाभी आहेत आपण. आणि जे आज साखरपुडा होता पण एवढी तर गर्दी होती म्हणजे पाहुण्या रावण्यांची, म्हणजे असं छान प्रसन्न वातावरण होतं. आणि त्यात आमचा हा गोड भातचा कसा बोलतोय. आणि ही आहे आमची नवरी मुलगी म्हणजेच वैष्णवी, माझ्या मावस बहिणीची मुलगी. तर खूपच गोड दिसत होती. आम्ही गेलतो तेव्हा तिचे फोटोशूट चालू होतं. त्याच्यानंतर ही आहे पहा माझी मावस बहीण वंदनाताई, साडेगावची ताई आहे मा माझी सख्खी मावस बहीण. आणि तर म्हणजे लेकरं कसे लहानाचे मोठे होतात आणि म्हणजे एवढुले एवढुले आता मोठे होणार आणि त्यांचे लग्न खरंच असं. त्या दिवशी शिवानीचा झाला, आज वैष्णवीचा साखरपुडा. आणि जेव्हा ती स्टेजवर बसली तेव्हा तर फारच गोड दिसत होती. आणि साखरपुडा का लग्न किती तो मोठा सोहळा आणि छान असं पहा मंडप तर पूर्ण गच्च म्हणजे मंगल कार्यालय गच्च भरलेलं पाहुण्या रावण्यांनी आणि मंडपाची शोभा पाहुण्या रावण्यांशिवाय नाही. तसं आमच्या म्हणजे पाहुणे कार्यक्रमाला यायचं म्हटलं की सर्वांच्या भेटी गाठी होतात आणि खूप छान वाटतं, कारण की आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनातून आपण वेळ काढून आपल्या माणसासाठी जातो आणि कार्यक्रम अटेंड करतो. तर माझ्या मावस बहिणी पण आलेल्या, मावस भावजई आलेल्या, आई मावशी, त्याच्यानंतर काकू, मावस बहीण, म्हणजे भरपूर असे पाहुणे आलेले, नवरदेवाकडचे, नवरीकडचे, आम्ही नवरीकडचेच. आणि खूप सारे पाहुणे मंडळी पण पाहू शकतात. आणि आजचा हा कार्यक्रम लग्नापेक्षाही मोठा झाला आणि खूप छान व्यवस्था पण छान होती आणि कार्यक्रम पण खूप सुंदर झालेला. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. ही आहे माझी मावस बहीण, चुलत बहीण, आमची सुनू दीदी. आणि त्याच्यानंतर पाठीमागे तर तुम्ही पाहतच असाल शिवानीची मम्मी म्हणजेच आमच्या त्या भाभी, त्याच्यानंतर ह्या मनीषा भाभी, माझी बहीण. आणि आवाज आम्ही बोलत होतो पण आवाज बाहेरचा म्हणजे सर्वांचा गर्दा वगैरे, त्यामुळे वॉइस मी आपला घेतला, माझा घेतला आहे. आणि आमच्या ताईची स्माईल पहा, ताई आमची खूप लाजते व्हिडिओमध्ये यायला. पाठीमागे माझी आई, मावशी, मानवच्या मावशी आणि ही आमची माही. आणि माहीचे दात शौर्यासारखेच पडले तर ती पण कशी गोड हसती. आणि ह्या आमच्या पल्लवी भाभी, तर सर्व हसत होत्या लाडक्या भाभी म्हणे. मी आहेतच लाडक्या, सर्वच लाडक्या भाभी येतात, कोणतीच भाभी अशी नाही की ती लाडकी नाही म्हणून. तर आपण भेटतो किती वेळ आणि गप्पा पहा, आमची ताई कशी गप्पा मारायला की शारदा भाभीला इकडं. आणि आमच्या गप्पा गोष्टी होत होत्या तोपर्यंत पहा किती म्हणजे चेंज करून आलेली साडी वैष्णवी आणि किती गोड दिसते. त्याच्यानंतर तिचे ओटी भरली वगैरे, ते दागिने वगैरे दिले आणि छान असं म्हणजे कार्यक्रम झालेला तिचा. त्याच्यानंतर हा नवरदेव आणि हे प्राध्यापक आहेत. तुम्ही त्या मागच्या ब्लॉगमध्ये म्हणे नवरी काय करते, नवरदेव काय करते, तर आज सांगते त्यामुळे. आणि हे प्राध्यापक आहेत आणि हिचं शिक्षण झालेलं आहे एम कॉम. आणि म्हणजे दोघंही छान जोडा एकच नंबर दिसत होता आणि यांची एंट्री तर खूपच भारी झालेली. आणि बच्चे कंपनी जेव्हा ते बलून फुटले तर सर्व बच्चे कंपनी उठले काय तर बलून घेण्यासाठी. आणि खूप छान म्हणजे लग्नात जशी एंट्री होती नवरदेव नवरीची त्याचप्रमाणे यांची साखरपुड्यामध्ये एवढी भारी एंट्री केलेली आणि खरंच खूप म्हणजे छान वाटलं. म्हणजे आईवडिलांनी म्हणतात ना मुलीचे लाड किंवा मुलीचे एकच त्यांना एकुलती एकच मुलगी आहे दाजीला आणि ताईला. तर तिचे पूर्ण लाड किंवा तिचा तिचं जे साखरपुडा आहे तो लग्नासारखा त्यांनी एवढा मस्त केला. खूप सारे म्हणजे पाहुणे रावणे पण खूप नाव घेत होते, कारण की साखरपुडाच एवढा छान केला त्यांनी, तर लग्न किती मोठं करतील. आणि लग्न पण लवकरच आहे, मेमध्ये आहे त्यांचं लग्न. तर तोही ब्लॉग येईल. आणि कसा लक्ष्मी नारायणासारखा जोडा खूप मस्त दिसत होता दोघांचा. आणि कितीतरी गोड, म्हणजे नवरी तर आमची गोड आहेच, पण नवरदेव पण गोड मस्त आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांची साखरपुड्याची वेळ झालेली म्हटल्यावानी आणि खूप सुंदर असं ring ceremony त्यांची इथं झालेली. आणि ग्रँड अशी एंट्री झाल्याच्यानंतर स्टेजवर पाहू शकता किती सुंदर ते स्मोकचा धुवा आणि खूपच म्हणजे असं प्रसन्न वातावरण, त्यातले त्यात परत जे म्युझिक वगैरे असती तर त्याचा आनंदच वेगळा. आणि आईवडिलांना, प्रत्येक आईवडिलाला हा क्षण म्हणजे मुलगी जाणार म्हटलं तरी आईवडिलाच्या डोळ्यात पाणी येतं. पण हा पहा नवरीचा भाऊ ताठ म्हणजे तिथं उभाच, काय कमी जरा जास्त आहे का पाहण्यासाठी. आणि त्यांची साखरपुडा झाल्याच्यानंतर किती सुंदर ही पोज दिली पहा. आणि साखरपुडा झाला आणि हा पहा माझ्या भावाचा मुलगा, आमचा गोल्या कसा खाली गेला मस्त आणि तिथून हसतंय. तर मी म्हणजे ते पाहत पाहत उगाच छोटंसं याचं शूट केलं, म्हणजे लहानपण देगा देवा तर म्हणतात तसं काही खोटं नाही. लहान मुलं काय त्यांना जे पाहिजे ते करू शकतात आणि कधी लहानाचे मोठे होतात आणि लग्नापर्यंत म्हणजे लग्नापर्यंत त्यांची वेळ येते. त्याच्यानंतर नवरीला आयफोन गिफ्ट दिलेला आहे मस्तपैकी. मोबाईल आता फॅशनच झाली सर्वांना, मोबाईल साखरपुडा म्हटलं की मोबाईल येणारच. त्याच्यानंतर ह्या माझ्या मावस बहिणी आणि मावस भाऊजया, सर्व आमच्या भाभी आणि आमचं फोटोशूट वगैरे झालेलं. आणि माझी आई, माझी मानोजची मावशी आणि ही माझी मावशी पण आहे आणि काकी पण आहे. तर आईच्या दोन बहिणी आणि आई, तिघीजणी ह्या बहिणी आलेल्या. आणि आईला मी बळजबरी घेऊन गेलेली, आई नको म्हणत होती, कारण की साहेब आज आले नव्हते कार्यक्रमाला, कारण की साहेबांची मीटिंग होती. आणि ही माझी मावस बहीण आहे, वरपुडच्या मावशीची मुलगी. मावशी आल्या नाही वरपुडच्या, पण त्यांची मुलगी, त्यांची सून, त्या सर्व आलेल्या. ही बघा वरपुडच्या मावशीच्या सूनबाई तन्नू भाभी. आणि हा गोड भातचा जो मगाशी तुम्हाला दाखवलेला, तर खरंच आजचा कार्यक्रम एवढा छान झाला आणि सर्वांशी बोलून वगैरे छान वाटलं. आणि हे आमचे साडेगावचे दाजी आणि ताई यांच्या मुलीचा हा साखरपुडा एवढा तर छान केला, लग्न लग्नाप्रमाणे खरंच मानलं. आणि त्याच्यानंतर जावाई आणि लेक यांच्यासोबत ह्या जोडीचे फोटो. आणि आता वेळ झाली जेवणाची, तर खूपच जेवणामध्ये पण व्यवस्था खूपच छान केलेली, पाण्याची बिसलरी, मठ्ठा, त्याच्यानंतर जे आवडते पदार्थ आहेत ते सर्वच होते. पनीरची भाजी, वरण, जिरा राईस, भेंडी फ्राय, त्याच्यानंतर कटभज्जे, पोळी आणि मस्त जेवणं वगैरे झाले. आणि पुढं समोर सुनूदिदी, आई आणि भाभी बसल्या होत्या, तर त्यांना आम्ही इकडनं हसत होतो. म्हणजे जेवण पण गप्पा गोष्टी करत करत मस्त झालं. आणि बसण्याची व्यवस्था आणि व्यवस्था खूपच छान केली होती ताई आणि दाजीनी साखरपुड्याची. त्याच्यानंतर ही पहा माझी मावशी पण आणि काकी पण. तर काय माहिती कशाचे पैसे होते, लाडकी बहीण योजनेचे सुनदिदीचे पैसे असतील <laughs> तर ते पैसे काकी पैसे होते वाटतं, तर ते मोजून द्यायला आता काकी पहा. आणि आम्ही हसू लागलो लहान लेकराला आईने, म्हणजे ही काकीची मुलगी म्हणजे माझी मावस बहीण, मुलीनी म्हणजे आईने मुलीला पैसे दिले, तर ती हसायली, म्हणाली ए बाई म्हणे ती माझेच पैसे होते, आई पैसे होते, आईने परत दिले. तर मी म्हटलं आम्हाला काय करायचं, आम्ही सांगणार आता व्हिडिओमध्ये सांगणार की पहा आई किती मुलगी मोठी झाली तरी पैसे देते. आणि त्याच्यानंतर मग कार्यक्रम वगैरे पूर्ण झाल्याच्यानंतर आई, मी, ताई आणि माझी मावशी आम्ही निघालो, कारण की साहेब आले नव्हते आणि बच्चे कंपनी पण आली नव्हती. तर ज्ञानूमामा आलेला आमच्यासोबत. आणि आता निघण्याची वेळ झाली तर उघडा म्हटलं साहेब, गाडीमध्ये झोप काढली माऊलीनी. आणि हे पहा आमचा आभी, ताईला आभी आलता गाडीमध्ये घेऊन, कारण की ताईचं गाव पण खूप दूर आहे. आणि आमच्या ताईसाहेबांनी एवढं तर खायला आणलं, काय काय आणलं ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते तुम्हाला. म्हणजे आर्या शौर्यासाठी जेही हे बॉक्स भरून आणलेले तर बघू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नेमकी ह्या बॉक्समध्ये ताईसाहेबांनी आम्हाला काय दिले. ही आमच्या ताईची गाडी आहे पलीकडची, ही मोरपंखी कलरची. आणि ताई पण आता निघाली, कारण की त्यांना थोडा उशीर होतोय, म्हणजे लांब आहे ताईचं गाव गंगाखेडच्या पलीकडं, त्याच्यामुळं ती पण निघाली आणि आम्ही पण आता निघणारच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.